हा ते म्हणतो अच्छा ते पुरणीचे वाल्मिकांना का होत आहे माळाविषयी पोस्ट केली होती तुम्ही हा ते म्हणजे गायक येते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस मी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे Uh, मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं त्यांच्या मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिट नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता ता मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यामुळे एकच कन्फलुजन घेतलं की हे काय होते आता नेमकं कुठं काय तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त काय ऐके ते एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग ते काढावं लागेल अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारण असतो मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सा, म्हणजे त्याला हा सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपयोजी साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे म्हणून मला इकडे आनंद घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज आम्हाला माहित नाही पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदम मोकळ तर करणं लागतंय ना त्याचे बहीण भावाची संबंध येतो बहीण भावाचा संबंध असे कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट नाही का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सखेले करा आहे ना बरोबर हा त्या पुरीला डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलं ती पूर्गी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरच्या घर गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय तू बाकीचा काही विषय राहील काही जरी असलं ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना अन्ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहे तुम्हाला सांगते मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तो असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हपलेले लोक येतात तुमच्यावर काय प्रेम आहे काय श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत माझे पोर ते मायबापाचा विचार करू लागत नाही पण ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर घे मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घेऊन आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे आणि काही काहीच मदत नाही केली गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा काढायचं म्हणली मी जावळ सुद्धा ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या थोडं हे होतंय ते चार चौघात गेल्यावर थोडं खाली बंद घालायची पाळी ती ना मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये mm. मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लखडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का ह्याला कोहिरींचे नाद येत ह्याला बाहेर जातो आता मला नाही ना मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण मग तुम्ही काय करा अण्णा त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी कळलं करून तुम्ही मध्ये माझ्या साईड मी कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्तेची बाजू ऐकायला बहिणी सारखी ते भावासारखे मध्येच घेवी मी बाजू काही तुमची बी घेणार त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मी टाळलं तर ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी certa, मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नानते नाहीये माझ्या आहे नाना, नाना जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना खोटं वाटत असं नान पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे ते हानमार मार्ग करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावते मला खूप घाणेघड आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी आहे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतःच्या चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा ना। ना। हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझ काय त्याला बोलतो ताई बी हा वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं कसं खाली हे पोस्ट एक नाही जाते मी मी सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकता मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रडिला त्यांना वाटलं समजत असे लोक आहेत पण तसंच ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मिटिंग सगळे येतात करून घेतो ठीक आहे भी करूंगे तो देश से मी बेटा तुला होतो पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल नाही तिथे बोल म्हणजे सुशील ला बोलवलं हा हा अण्णा तर ते ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी इथं मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदेड जायला आज पण तयार आहे आ, मला म्हणजे माझ्या लय नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं आण म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर प्रॉपर्टी देऊ अशी कुशिंग होते ना अर्धी प्रॉपर्टी टाक ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सीआर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं का तुमचं काय पैशाबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सीआर पाहिजे ते मला माग पण त्यांची कसं असली प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय असे काय झाली सांगता मला असं काय ते काढू नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाणघाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का मला सांगू आता माझं माझ्या भावासारख्या सांगू नयेत खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आईनच नसती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली म्हणणारी ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवाबा यांची हे करायला तिने स्वतः मला विधवासारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका येऊन मी गेले काळता जरा ना जायला पाणी भेटाना एका येऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तर मग नांदू मी तर आज पण आयला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तसं आज नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध रात्री म्हणलात ताई तुला जावा लागेल तर मी जाईल मग शेवटी ते नाहीच जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मी त्या प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा सरकते बाजूला ते त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं होईल विषय त्याला बोलतो मी ताई तुम्हाला लाईट ओवर घेतो दोघांना हो मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ते त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल जा हो हो झालं लेकरू चांगलं चालते ते तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये पडा आण आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो